नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचे पौष्टिक वरण कसं बनवायचं ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. माझं नाव पूजा पाटील, पूजा पाटील व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी एक खास रेसिपी घेऊन आलेली आहे, जेणेकरून ती रेसिपी तुमच्या घरात तुमच्या लहान मुलांना, एखादं आजारी व्यक्ती असेल घरात त्यांना तुम्ही ही वरणा वरण पौष्टिक वरण देऊ शकता तुम्ही. मीडियम साईजचे बारीक कापलेले कांदे घेतलेले आहेत मी, बारीक चिरून घेतले ते. दोन ते तीन मिरच्या, हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि अकरा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि हा एक मीडियम साईजचा टमाटो कापून घेतलेला आहे. ही आपण मुगाची डाळ घेतली, एक छोटी वाटी घेतली आहे मी, जेणेकरून ती चार पाच माणसांसाठी पुरेल अशी मी डाळ घेतलेली आहे आणि तीही मी पाच मिनटं पाण्यात सोक करून आणि चार ते पाच वेळेस ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता त्या डाळीसाठी आपल्याला लागणारे साहित्य दाखवते मी. मोहरी घेतली आहे, जिरं घेतलं आहे आणि हळद पावडर आणि मीठ, हे एवढ्या वस्तू आपल्याला लागतील. चला तर मग ही डाळ कशी बनवायची त्याची रेसिपी मी तुला तुम्हाला करून दाखवते. आधी मी गॅस पेटवून घेतलेला आहे आणि गॅस कमी आचेवर ठेवलेला आहे मी. आता मी त्याच्यात तेल टाकून घेते एक चमचा. आपलं तेल तापून झालं आहे. मी त्याच्यात एक चमचा जिरं टाकणार आहे. तुम्ही बघू शकता जिरं चांगलं तडतडायला लागलं आहे. नंतर मी त्याच्यात एक चमचा मोहरी टाकणार आहे. तुम्ही बघू शकता मी कांदा घालते त्याच्यात. आपलं मोहरी जिरं वगैरे तडतडतंय. आपला कांदा छान परततोय. त्याच्यात मी हिरव्या मिरच्या ॲड करते. आपण जे लसणाच्या पाकळ्या मी तुम्हाला दाखवले ना, त्या लसणाच्या पाकळ्या टाकते मी. ही डाळ आपल्या शरीरासाठी फार पौष्टिक असते. आपल्या घरात जर लहान मुलं किंवा आजारी व्यक्ती असतील त्यांना तुम्ही अशी रेसिपी बनवून द्या, त्यांना नक्की ही रेसिपी खूप आवडेल. नंतर मी त्याच्यात टोमॅटो ॲड करते. तुम्ही बघू शकता टमाटा ॲड केला आहे.
थोडंसं आपलं हे टोमॅटो कांदा वगैरे थोडं शिजू द्यावा लागेल आणि ही डाळ झटपट होईल, कारण ही डाळमध्ये आहे ना मी आधी वाफून नाही घेतलेली ही डाळ. ही डाळ ही डाळ डायरेक्ट मी फोडणीमध्ये टाकणार आहे आणि दोन शिट्ट्या करून घेणार आहे, कारण या डाळीमुळे आपला गॅस पण वाचतो आणि डाळ पण लवकर होते. कारण ते डाळ उकडायला बी गॅस लागतो आणि नंतर आपण फोडणी घालतो, नंतर ती डाळ आपण थोडीशी शिजवतो, त्याच्यात आपला गॅस जास्त वाया जातो. त्याच्यापेक्षा आपण कुकरमध्ये असं लवकर होते आणि चवीला पण खूप छान लागते ही डाळ. तुम्ही बघू शकता आपला कांदा, टोमॅटो, मिरच्या वगैरे व्यवस्थित परतलेला आहे. आता आपण याच्यात थोडीशी हळद पावडर टाकू. हे बघा, मी एक चमचा हळद पावडर घेतली आहे, थोडीशी अजून टाकून घेते मी. चार ते पाच वेळेस धुतलेली ती ता डाळ आहे ना ती याच्यात टाकून ती थोडी परतून घ्या तुम्ही. नंतर आपण गरम पाणी केलेलं आहे, मी एका साईडला गरम पाणी केलेलं होतं, या डाळीत टाकायचं, गार पाणी नाही टाकायचं, कारण डाळ लवकर शिजत नाही गार पाण्याने. गरम पाणी जर टाकलं ना तर लवकर शिजते डाळ आणि खायला अशी गार गार लागत नाही, छान गरम लागते ती. तर डाळ टाकली गेली आहे. आता मी गरम पाणी टाकते. तुम्ही बघू शकता मी छोटी वाटी घेतली होती डाळीची, कारण आमच्या घरात व्यवस्थित पुरती ही डाळ. तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या आणि पाणी ॲड करा. आता मीठ ॲड करते मी. हे बघा, मी एक चमचा मीठ घेतले. मस्त चाळून घ्या हे. थोडीशी उकळी आली ना तर लगेच कुकरचं झाकण लावा. तुम्ही बघू शकता आपल्या डाळीला छान उकळी आली. आता आपण कुकरचं झाकण लावून दोन शिट्ट्या करून घेऊ.
आता आपली डाळ शिजून झाली आहे. त्याच्या दोन शिट्ट्या करून घेतल्या होत्या मी. तुम्हाला मी मगाशीच बोलले होते की दोन शिट्ट्या करून घ्यायच्या असं. आता मी ही डाळ झाकण काढते मी आता. हे तुम्ही बघू शकता, एका डाळ आपली छान शिजलेली आहे मस्त. त्याला कलर पण खूप छान आलेला आहे. खूप सुंदर दिसते ती डाळ. खायला पण इतकी पौष्टिक राहते ना, खूपच छान. आपण ही डाळ आपण वरणासोबत वरण हे आपण ही डाळ आपण भातासोबत खाऊ शकतो किंवा पोळीसोबतही छान लागते ही डाळ. आता मी एखादा बाउलमध्ये काढून घेते. तुम्ही बघू शकता पहा किती छान कलर आलेला आहे त्याला, टेक्चर छान आहे तिचं. खायला मुगाची डाळ तर फारच पौष्टिक असते, हे तुम्हालाही माहिती असेल. हे बघा आपली डाळ रेडी आहे. तुम्ही बघू शकता छान कलर आला आहे तिला. खायला इतकी पौष्टिक असते. तुम्हीही बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा डाळ कशी बनली ते. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.